नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. सुभाष देसाई, मनवाडकर, त्याचबरोबर गावडे अशा अनेकांच्या माध्यमातून हे मुश्रीफ यांची भेट घेऊन त्यांना दौलत वाचवण्यासाठी एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर आता दौलत कारखाना कसा वाचवला जाईल याकडे संपूर्ण तालुक्याचे नव्हे तर जिल्ह्यासह महाराष्ट्राचे लक्ष वेधले तर नवल वाटू नये. कारण दौलत सहकारी साखर कारखाना हा KDCच्या ताब्यात होता. KDCची कर्ज भागवणे हे क्रमप्राप्त होते, त्यामुळे KDCने मागच्या वेळी हा लिलाव केला होता आणि तो लिलाव अथर्वचे मानसिंग खोराटे यांनी घेतला होता आणि त्यामध्ये दौलतची सर्व देणी जी आहेत ती कराराने देणी भागवणे ही जबाबदारी मानसिंग खोराटे यांच्यावर होती. मात्र अलीकडे जे काय घडलेलं आहे ते आपण पाहतो की NCFDCचे जे कर्ज आहे ते कर्ज थकीत राहिले. केवळ मानसिंग खोराटे यांनी KDC बँकेचे कर्ज भरले आणि दौलत कारखाना बाकीची जी कर्ज आहेत ती फेडण्यासाठी त्यांनी आता असमर्थता दाखवल्यामुळे हा कारखाना येत्या ऑक्टोबरच्या 9 तारखेला लिलाव प्रक्रियेमध्ये आलेला आहे. आता त्यामुळे पुन्हा चंदगड तालुक्याचे तमाम ऊस उत्पादक शेतकरी जे दौलतशी संबंधित आहेत ते अडचणीत आले आहेत. एकतर दौलतकडून येणारी देणी जी आहेत ती शेतकऱ्यांना मिळावीत यासाठी जो दौलत बचाव कृती समितीचा जो प्रदीर्घ काळ लढा सुरू आहे त्या लढ्याला यश आले असताना आता याच वेळी ऐनवेळी मानसिंग खोराटे यांनी हा कारखाना आपण आता चालवण्यास समर्थ नाही अशी प्रतिक्रिया देऊन हात झटकले आहे. दरम्यान शेतकऱ्यांचं जर पाठबळ मिळालं तर आपण कारखाना चालवू शकतो, म्हणजे अशी दुटप्पी भूमिका इथे त्यांच्यातून स्पष्ट झाल्याचे आपण पाहिले आहे. कारखाना कोणीही चालवा, अर्थात तो मानसिंग खोराटे यांनी जरी चालवला तरी कोणाची ना नाही, मात्र ती जी देणी वगैरे जे आहेत तो कारखाना चांगल्या प्रकारे सुरळीत चालू राहावा ही अपेक्षा तमाम तालुका नव्हेच तर जे दौलतशी संबंधित आहे ते त्या सर्वांची आहे. FRPची व्याजासकट देणे हे क्रमप्राप्तच होते. जसं तुम्ही बँकेचे देणे व्याजासकट भरता तसे शेतकऱ्यांचे पण देणे क्रमप्राप्त आहे. मात्र त्या शेतकऱ्यांनी तसेच कामगारांनी दौलतसाठी केलेला त्याग विसरून जाता काही कारणास्तव हा जो मधल्या काळातील ज्या घटना घडत आल्या त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण का यामध्ये त्यागाची भूमिका जी आहे ती महत्त्वाची मानली जाते आणि या पार्श्वभूमीवर दौलतला न्याय मिळणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांची अस्मिता किंवा चंदगड तालुक्याचा एक अभिमान म्हणून दौलतकडे तमाम तालुकावासी आणि आजूबाजूच्या जे सदस्य आहेत, जे दौलतचे सभासद आहेत त्यांच्यामध्ये आहे. आणि असं असताना आता दौलत पुन्हा विक्रीला काढलेला आहे. दौलतचा सांभाळत होते त्या गोपाळ पाटील यांच्या कालखंडामध्येच हा कारखाना लिलावामध्ये आला आणि त्या काळामध्ये जी संचालक मंडळ त्यांचं होतं त्या संचालक मंडळाची देखील ही नैतिक जबाबदारी आहे की दौलतच्या या लिलाव प्रक्रियेतून दौलतला वाचवणे ही त्यांची देखील एक जबाबदारी आहे. कारण का फक्त KDCचंच देणं भागवलं म्हणजे झालं असं नाही, तर बाकी जी कर्ज आहेत किंवा देणी आहेत ती देणी देखील भागवण्यासाठी गोपाळ पाटील यांच्या संचालक मंडळाने सहकार्याची भूमिका घेऊन हा दौलत आता कसा वाचवता येईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. नुसता पत्रकार परिषद घेणे आणि ते बी ठराविक पत्रकारांना बोलवून त्यांच्यासमोर ही व्यथा मांडण्याचा प्रयत्न करणे आणि जबाबदारी झटकण्याचं काम करणे, तिकडे मानसिंग खोराटे हे देखील ठराविक पत्रकारांना घेऊन आपली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करत असल्याचे आपल्याला जाणवल्याच्या प्रतिक्रिया अनेकांच्याकडून आलेल्या आहेत. आणि तुम्ही हे जे आपण पाहत आहोत किंवा ऐकत आहोत त्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होण्यासाठी जे दौलतचा जो करार आहे तो कराराचे जे संपूर्ण माहिती जी आहे ती सार्वजनिक करणे ही दोघांनीही करावी अशी मागणी आता लोक करत आहेत. कारण काय नेमका करार कशा प्रकारे ठरला होता हे अंधारात न ठेवता तो करार सार्वजनिक करण्यासाठी जी तालुक्यातील बाजाराची गावे आहेत त्या गावातील चावडीवर किंवा सार्वजनिक ठिकाणी जी कराराच्या प्रती आहेत त्या प्रती सर्वत्र लोकांना वाचण्यासाठी त्या लावाव्यात आणि एकमेकावर शिंतोडे उडवून जे वेळ काढूपणा जो आहे तो न करता ह्या प्रकारे लोकांच्या समोर जाणे गरजेचे वाटते. याने लोकांच्यामध्ये एक विश्वासार्हता निर्माण होईल, जे कोण सत्य असत्य हे पण दिसून येईल. आता या ठिकाणी नुकताच दौलत बचाव कृती समितीच्या वतीने मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले आहे. चला पाहूया या निवेदनामध्ये काय म्हटलेलं आहे.
हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत सहकारी साखर कारखान्याची होणारी लिलाव प्रक्रिया थांबवून तो तालुक्यातील सभासद व शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा, तसेच सहकार क्षेत्राची प्रगती करावी याबाबतचे निवेदन दौलत बचाव कृती समिती चंदगडच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन व वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ व सर्व संचालक मंडळाला प्रत्यक्ष कोल्हापूर येथे भेटून देण्यात आलं.
निवेदनात म्हटलं आहे की दौलत सहकारी साखर कारखाना हा तत्कालीन दौलत व्यवस्थापन मंडळाकडून सुस्थितीत चालविला गेला नसल्याच्या कारणाने KDCC बँकेने अथर्व शुगर कंपनीला शेतकऱ्यांची ऊस बिल व FRPसह शासनाची सर्व प्रकरणाची देणी तसेच इतर कर्ज भागवण्याच्या अटीवर 39 वर्षासाठी भाडे करारावर दिला आहे. परंतु अथर्व व्यवस्थापनाने भाडे करारानुसार KDCC बँकेचे कर्ज सोडून इतर कोणालाही देणी व कर्ज भागवली नाहीत. त्यामुळे SDF कर्जाच्या थकीत रकमेसह 9 ऑक्टोबर 2025 रोजी पुन्हा जाहिरातीद्वारे कारखाना लिलावात काढलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे अथर्व व KDCC बँकेने केलेल्या करारामध्ये SDFचे 44 कोटी रुपये व त्यावरील होणारे व्याज अथर्व कंपनीने भरणे गरजेचं होतं. मात्र सदर रक्कम अथर्व कंपनीने योग्य हप्त्याप्रमाणे भरली नाही. त्यामुळे सदर रक्कम ही KDCC बँकेने भरायची आहे आणि सदर KDCC बँकेने भरलेली रक्कम 12% व्याजाने अथर्व कंपनीकडून वसूल करण्याची तरतूद कराराच्या पान नंबर 45 मध्ये नमूद करण्यात आली आहे. बँकेच्या संचालक मंडळाने नेहमीच कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा साखर कारखाने हे सहकारात राहावेत यासाठी राजकीय डावपेच व राजकारण न करता नेहमी शेतकरी व सर्वसामान्य जनतेचा विचार केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा संचालक मंडळाने आपल्या बँकेमार्फत सदर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेच्या अगोदर थकीत HDFCचे कर्ज भरून सदर कारखाना हा KDCC बँकेच्या ताब्यात घ्यावा व पुन्हा तो भविष्यात सहकार तत्वावर राहावा यासाठी योग्य त्या पार्टीला चालवण्यास द्यावा. कारण दौलत साखर कारखाना ही सहकारातील चंदगड तालुक्यातील मातृसंस्था असून अनेक सर्वसामान्य गरीब
दौलत अथर्व ला KDCनं 167 कोटीच्या कर्जापोटी कारखाना गेले 6 वर्षे दिला होता. हा कारखाना देत असताना चंदगड तालुक्याच्या लोकांनी पूर्णपणे ताकदीने सहकार्य केलं, कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं. 6 वर्ष कारखाना अतिशय ताकदीनं चालवला आणि जी यासाठी दौलत KDCनं हा कारखाना अथर्वला दिला होता की शेतकऱ्यांची देणी असतील, कर्मचाऱ्यांची देणी असतील आणि शासकीय देणी असतील, ते देण्यासाठी त्यांना कारखाना दिला होता. फक्त KDCची देणी देऊन शासनाची देणी कुठल्याही प्रकारची आणि कर्मचाऱ्यांची असतील किंवा शेतकऱ्यांची देणी असतील कुठल्याही प्रकारची देणी न दिल्यामुळं शासनानं हा कारखाना लिलावामध्ये काढलेला आहे. आज आम्ही त्यासाठी KDCच्या अध्यक्षाच्या भूषण आलो आणि कारखान्याची शेतकऱ्यांचं तालुक्याच्या म्हणणं आम्ही त्याच्यासमोर मांडलेलं आहे. कारखाना एक वर्ष जर चुकीच्या पातळीकडे गेला तर तालुक्याचं 200 कोटीचं नुकसान होत आहे. तालुक्याचं इथून पुढे तरी किमान नुकसान होऊ नये किंवा मागं झाले ते नुकसान होऊ नये, याच्यासाठी आम्ही दौलत कृती समितीच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सर्व संचालक आणि अध्यक्षांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ते योग्य पद्धतीचा मार्ग काढून ज्या शेतकऱ्याने आपल्या घामाचे पैसे देऊन हा कारखाना उभा केला आहे त्यांच्या मालकीचा हा कारखाना हवा आणि येत्या काळात कारखान्याला कुठलेच वाईट हे चांगले दिवस यावे एवढंच आम्ही या ठिकाणी आज केडीसीच्या माध्यमातून आम्ही त्या संचालकांना आपलं म्हणणं मांडलेलं आहे.
50 वर्षापूर्वी चंदगड तालुक्याचा दौलत कारखाना ज्या शेतकऱ्यांच्या घामातून उभा राहिला तोच दौलत कारखाना, तीच शेतकऱ्यांची दौलत खऱ्या अर्थानं आता परक्यांची धन दौलत झाली. आणि हे खरं तर तालुक्यातल्या नेत्यांच्या नाकर्तेपणामुळे झाली आणि 39 वर्षाच्या करारानं ती दुसऱ्याकडे गेली. आता शेतकऱ्यांच्या देण्यांचा प्रश्न त्या करारात होता आणि केडीसीच्या देण्याचा होता. कारखानदारांनी ज्यांनी चालवायला घेतला त्यांनी केडीसीचं देणं भागवलं, मात्र एनसीडीसीचं आणि शुगर कंट्रोल बोर्डाचं देणं आणि शेतकऱ्यांची देणी तशीच राहिली आणि पुन्हा प्रशासनानं तो कारखाना लिलावात काढला. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली, बास बा गेला आणि बोंबलताना हात गेला अशा पद्धतीची अवस्था झाली. आणि तो कारखाना वाचवण्यासाठी म्हणून आज आम्ही तो लिलाव थांबवावा आणि तो कारखाना शेतकऱ्यांचाच राहावा, सहकारातच राहावा यासाठी केडीसीच्या सर्व संचालकांना निवेदन दिलं आणि खऱ्या अर्थानं त्यांनी सुद्धा काही करून हा शेतकऱ्यांचा राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि भविष्यात पुन्हा हा लढा असा चालू ठेवावा अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा हा लढा उभा करून शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना होण्यासाठी प्रयत्नशील राहूया एवढी विनंती करतो मी थांबतो.
दौलत बचाव कृती समिती चंदगड यांच्या वतीनं आज जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांना आम्ही निवेदन दिलं. या निवेदनामध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की साहेब, दौलत साखर कारखाना हा सभासदांचा आहे, सर्वसामान्य सभासदांचा आहे. ही सहकारी संस्था तालुक्याची मातृसंस्था आहे आणि ती सहकारमध्येच राहिली पाहिजे अशी भूमिका आमची आहे. त्यानुसार जिल्हा मध्यवर्ती बँकेने देखील जे कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी साखर कारखाने होते, जे आजारी होते त्यांना पॅकेज देऊन त्यांना जीवन ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं होतं.
आणि जी अथर्व कंपनीनं हा कारखाना चालवण्यासाठी घेऊन शेतकऱ्यांची देणी, FRP, त्याच पद्धतीने SDFचं सर्व कर्ज भागवण्यासाठीची भूमिका घेतलेली होती करार करते वेळी, परंतु ऐन वेळेला त्यांनी भूमिका बदलली आणि फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज भरलं आणि त्यामुळं शुगर कंट्रोल न आपलं कर्ज वसुलीसाठी 9 तारखेला हा कारखाना लिलावात काढलेला आहे. आणि हा कारखाना लिलावात न होता कायद्यानुसार तो शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे. ज्याची जी जबाबदारी होती 44 कोटी रुपये भरायची, त्या अथर्व कंपनीने ती जबाबदारी घेतलेली नाही. त्यामुळं आमच्या माहितीनुसार करारातील क्रमांक 45 पान नंबरवर असं लिहिलेलं आहे की ते शुगर कंट्रोल ऑफिसचं जे कर्ज आहे ते 44 कोटी केडीसी बँकेने भरायचे आहे आणि केडीसी बँकेने ते पैसे स्वतः भरल्यानंतर अथर्व कंपनीकडनं 12% दराने ते वसूल करायचे आहे. त्यामुळे सदर साखर कारखाना हा शेतकऱ्यांचा, सभासदांचा राहिला पाहिजे अशी आम्ही मागणी आदरणीय नामदार मुश्रीफ साहेबांच्याकडे केल्यानंतर मुश्रीफ साहेबांनी आम्हाला आमच्या शिष्टमंडळाला आश्वासित केलं की हा कारखाना कोणत्याही परिस्थितीत सभासदांचा राहील आणि सहकारमध्ये राहील. मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो. अनेक संचालकांनी देखील हा कारखाना सहकारमध्ये राहण्याचं आश्वासन दिलं. मी दौलत कृती समिती वतीनं आणि चंदगड तालुक्यातील सर्वांच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.